नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज ना माझ्या शाळेच्या मैत्रिणी येणार आहेत दोघीजणी. ॲनिव्हर्सरीला आल्या नव्हत्या म्हणून येणार होत्या, तर त्यांना आज मुहूर्त मिळाला आहे. डिसेंबरमध्ये ॲनिव्हर्सरी झाली माझी आणि आज त्या एप्रिलमध्ये माझ्याकडे येणार आहेत. तर त्यांच्यासाठी बनवणार आहे मी अंगुरी बासुंदी. म्हणजे मी बनवलेली अंगुरी बासुंदी मागच्या वेळेस त्यांना आवडली होती म्हणून म्हटलं चला आज पण बनवते. तर अंगुरी बासुंदी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते तुम्हाला दाखवते. अंगुरी बासुंदी बनवण्यासाठी मी इथे 1.5 लिटर दूध घेतलं आहे आणि ते गरम करत ठेवलं आहे. त्याला एक उकळी आली की मग मी त्याच्यामध्ये लिंबाचा रस घालणार आहे. हा 1.5 लिंबाचा रस घेतला आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडं 1.5 लिंबाचा रस आहे, म्हणजे हा जवळजवळ बघा 1.5 चमचा लिंबाचा रस आहे. तर मी त्याच्यामध्ये 3 चमचे पाणी घालणार आहे. आता मी हे अंदाजाने घातलं हे आणि मग हे मी दुधामध्ये घालणार आहे. डायरेक्ट लिंबाचा रस कधी घालायचा नाही, लिंबाच्या रसामध्ये थोडं पाणी मिक्स करून मग ते दुधामध्ये घालायचं. अंगूर बनवण्यासाठी जे दूध आपण घेतो ते नेहमी काऊ मिल्क घ्यायचं, त्यामुळे आपले जे अंगूर असतात ते एकदम सॉफ्ट आणि हलके होतात. इथे मी अजून 1 लिटर दूध घेतले आणि ते गरम करत ठेवले. त्यामध्ये घालणार आहे मी 8 चमचे, हे मोठे 8 चमचे आपलं टेबलस्पून, 8 टेबलस्पून साखर घालणार आहे. तुम्ही पाहिजे तर तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. 8 चमचे साखर घातले तर हे गरम होतं इकडे. आणि याच्यामध्ये ना साय नाही जमवून द्यायची, ही साईडला पण जी जमा होते ना साय, ती अशी आपण काढून घ्यायची आहे. इकडे दूध पण गरम झालं आहे, दूध गरम होत आलं आहे, म्हणजे उकळी आले दुधाला. आता मी याच्यात थोडं थोडं करून लिंबाचा रस घालते. थोडा घातला आहे. मी गॅस बंद केला आहे. अजून थोडा घालते. पाहू शकता दूध फाटत आलंय. थोडा अजून घालते. आणि हा जो उरला आहे तो पण मी पूर्ण घालून घेते. पूर्ण मी लिंबाचा रस मी पूर्ण घातला आहे. आणि आता तुम्हाला दिसत असेल, हे बघा दूध फाटत आलं आहे, हे बघा, ठीक आहे. हे पाहू शकता दूध फाटलं आहे. आता हे बघा पाणी असं तुम्हाला हिरवं हिरवं दिसत असेल, एकदम जवळून बघा पाणी हिरवं झालं आहे. आता हे ना मी गाळून घेते.
मी इथे एक चाळणी घेतली आणि त्याच्यावर एक रुमाल घेतला आहे आणि मग हे पाणी येते मी ह्या चाळणीत घालणार आहे. मी हे सगळं ओतून घेते. मी हे पूर्ण चाळणीमध्ये असं ओतून घेतलं. पाहू शकता, हे बघा, हे हिरवं पाणी आहे ते निघालं आहे. आता मी हा जो छेना आहे, आपण याच्यामध्ये लिंबू घातलं होतं म्हणून ह्याला व्यवस्थित नळाखाली धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जो आंबटपणा आहे ना तो निघून जाईल. ह्याच्यातलं मी पूर्ण पाणी गाळून घेते. आता इथे मी एक प्लेट घेतले आणि त्याच्यामध्ये घेणार आहे मी 1 टेबलस्पून साखर. त्यात घेणार आहे हे जे मी पनीर काढून घेतलं आहे, ज्याला छेना पण म्हणतात, तर तो घेणार आहे. पाहू शकता जे पनीर जो छेना आहे तो एकदम ड्राय आहे, त्याच्यामध्ये अजिबात पाणी नाही आहे. तर आता ह्या काढलेल्या पनीरला व्यवस्थित तळ हाताच्या साहाय्याने मळून घेणार आहे. मस्त याला सॉफ्ट करून घेते एकदम. तर हे पाहू शकता एकदम सॉफ्ट झालं आहे हे मिश्रण आपलं. अंगुरी बासुंदी बनवते तर याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेते. या साईजचे छोटे गोळे करून घेते. तर असे मी सर्व गोळे करून घेते. तर हे सर्व गोळे मी बनवून घेतलेत छोटे छोटे मस्त अंगूर. आणि आता यांना मी या दुधात सोडणार आहे. दूध आहे बघा, दूध पण उकळलं आहे. आता हे मोठा गॅस आहे, मी त्यामध्ये हे पटापट सोडून घेते. पाहू शकता अंगूर आपले मस्त वरती आलेत. आता याच्यामध्ये मी केशर किंवा काही घातलेलं नाही आहे, नुसतं ह्यांना असंच उकळवून घेते. अजून 1 लिटर दूध नंतर गरम करणार आहे, ते आटवणार आणि मग त्याच्यामध्ये त्या सर्व वस्तू घालणार आणि हे दोन्ही मिक्स करणार आहे. तर आता ह्यांना मोठ्या गॅसवर 10 मिनटं उकळवून घेते.
हळूहळू त्याची साईज हे बघा मोठी होते. चला तर मग आता पहिले 10 मिनटं मोठ्या गॅसवर उकळवून घेते. हे बघा उकळत आहेत. 10 मिनटं बरोबर उकळवून घेते आणि मग बारीक गॅसवर 10 मिनटं उकळवून घेणार आहे. तर हे बघा 10 मिनटं झाले, गॅस मोठा होता आणि हे तुम्हाला मी अंगूर दाखवते. हे बघा साईज अशी मोठी झाली. ठीक आहे, आता ह्याला मी अजून 10 मिनटं बारीक गॅसवर उकळवून घेते. आणि ही जी साईडची मलई आहे ती काढत राहायची आहे, अशी जमून नाही द्यायची. मी दुसऱ्या साईडला पण काम करत होते, त्याच्यामुळे मग सगळीच कामं एकत्र होती, तर मग ही थोडी थोडी मलाई माझी जमत होती. पण तुम्ही जेव्हा करत असाल तेव्हा अशी मलाई जमून देऊ नका. मी पहिले मोठ्या गॅसवर 10 मिनटं उकळवून घेतले आणि मग पुन्हा बारीक गॅस करून हे आपले जे अंगूर आहेत ते 10 मिनटं उकळवून घेतले. तर आता मी गॅस बंद करते. मी आता गॅस बंद केला आहे आणि आता याच्यावर झाकण ठेवणार आहे. हे अजून मी 2 लिटर दूध गरम करायला ठेवलं आहे. आटत आलं आता हे पण. ह्याच्यामध्ये पण मी आवडीनुसार साखर घातले आणि इथे दूध गरम करत ठेवलं आहे. हे 2 लिटर आहे. आता होत आलं आहे बहुतेक, पाहू शकता त्याचा कलर चेंज झाला आहे. तर आता मी इंडक्शन बंद करते आणि हे जे केशरचं दूध आहे ते मी याच्यामध्ये घालते आणि आता याला थंड होऊन देते. मी गॅस बंद केला आहे आणि थोडा घालते याच्यामध्ये फूड कलर. एक 3-4 थेंब घातलेत मी आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेते. आता हे जे मी अंगूर तयार केले होते तर ते मी जी बासुंदी तयार केले त्याच्यामध्ये मिक्स करून घेते. आता हे दोन्ही मिक्स करते. बनवलेले अंगूर आणि बासुंदी दोन्ही एकत्र मिक्स करून घेते आणि मग सर्विंग बाउलमध्ये काढून घेते आणि तुम्हाला दाखवते कशी दिसते आपली अंगुरी बासुंदी ते. तर ही आपली अंगुरी बासुंदी तयार झाली. कशी वाटली आपली अंगुरी बासुंदी नक्की कमेंट्स करून सांगा. चला आता दोघीजणी आल्यात आणि आम्ही जेवून घेतो. जेवणामध्ये आहे तांदळाची भाकरी, भात, वाटणाचं वरण, कढई पनीर मसाला, वालाचं बिरडं, कुरडई, सलाड, होममेड बासुंदी आणि क्रांती घेऊन आले सोलापुरी स्पेशल भरलेलं वांगं आणि हिरव्या मिरचीचा ठेचा. नीलाक्षीने आणलेत कॉर्न कटलेट. तर असा हा मेनू आमच्या आजच्या जेवणामध्ये आहे. तर चला जेवून घेतो. जास्त व्हिडिओ बनवला नाही आहे, मैत्रिणी आहेत, गप्पा मारतोय, बाकी काही विशेष असं मी व्हिडिओ नाही बनवला. मस्त गप्पा वगैरे मारल्या आणि मग संध्याकाळचा चहा पितोय. चहा घेतला गप्पा मारत मारत आणि मग थोडीशी रील बनवली. ती तर बनवणं गरजेचं आहे कारण शास्त्र असतं ते.
रील पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पण हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.